नमस्कार मंडळी, इथं बघा काय चालू आहे करायला. काय आणलंय?
मासा आणले ते.
मेवना आला मासं घेऊन.
मासा आणले ते.
आज तुम्हाला बहीण भावंडाची रेसिपी दावायची, बघा कशी करते ती.
मला यांनी फोन केलता मासं घेऊन या म्हणून यशनं. म्हणलं मासं लय आवडते ते, आहे का नाही? आवडते का ना लय? खरंच का?
टाटा लिंबू.
हा.
हा, लिंबू कशाला याला?
लिंबाने ती घाण असते ना, ती मरून जाते सगळी.
वास निघून जातो काय?
हम्म. लिंबाच्या पाण्याने आमटाने सगळं निघून जातं जरा.
म्हणजे त्याचा आंबा ते वास निघून जातो आंबा ह्याच्या लिंबाच्या पाणी.
हा, खराब लागतं ना ते, असे काळ असतं काही. हे सगळं काढावं लागतं, नाहीतर मग भाजी कडू होती. सगळं काढावं लागते काळ हे.
पूजा, काय चाललंय तुझं ग?
हो, करते मसाल्याची तयारी.
आणि इकडं पूजेची चालू आहे मसाल्याची तयारी, खोबरं कापायला. चला बघूया आज कसं करताय तुम्ही मासं, ते बघायचंच आहे तुम्हाला.
मग होय, भारी करायचं.
काय चालू आहे आता?
हे कांदा कापायचा चालू आहे. मासं तळलं का मग रस्सा भाजी करायला कांदा टाकला म्हणजे चवली भारी लागते. बारीक चिरून कांदा मस्त तेलात भाजायचा आणि टाकायचा.
मासं तर पाठी भरूनच आणले ते बाबा, आज काय सुटीच नाही माशाला.
ताट किती खाली.
<laughs> पाठी भरूनच, पाठी भरून मास.
दर्शनला आमच्या यशला लय आवडतं, आहे का नाही यश?
बघा कसा राडा उठला ग बहीण भावंडा जाऊ ग इथं.
हाय, हाय, हाय.
काय चाललंय या?
आता ही मास्याची पार्टी चालू आहे.
हा.
आज आमच्या यश बाळाला लय मासं खाऊ वाटत होतं. मला म्हणलं मासं घेऊन येताना मी बी 3 किलो मासं आणलं.
अगं 3 किलो.
किती? 3 किलो. मग आता ही नुसतं तळून काढायचे ते, तर ह्याच्यात थोडी हळद टाकायची बघा.
सगळ्यात टाकायची.
आणि मीठ टाकायचं जरा.
पूजाच काय चालू आहे?
माझं चालू आहे भाकरी करायला.
संगत चालू आहे गडी सगळा खेळ.
आता मासच खायचे तर म्हणल्यावर काय.
आता काय उकडतंय मरणाचं, पण आता करायचं. संध्याकाळी जायचंय पुन्हा बाहेर.
मग मांजर कशी खेळते.
यो, यो, यो. लागली का तुमचं भांडण?
टाकलं की तळून काढायचं मासं.
दादाला काय मांजरा तानाय ठेवलाय काय ग?
हम्म.
धिंगाणा उठलाय ग माशाचा.
मांजराचा उठलाय घेणे.
होय.
मग काय तर.
हे दोन मांजरं उगाच गपचूप बसली ती.
ही झालं मासा तळायला चालू, इकडं भाकरी चालू, सगळं संगत राडा उठलाय.
भुकाळे लागले त्या सकाळचं जेवणच केलं नाही.
पूजेचं चालू आहे इकडं भाकरी करायला. हे योगेश भाऊच्या भाकरी किती फास्ट असते तुला माहिती आहे का?
मग होय.
हा बघू सर, 30 सेकंदात भाकर तयार होती, 30 सेकंदात.
मासं होत्याला 4 सेकंदात. 50 वर करत करत गेलंय.
चालाय तिकडे भाकरी करायला, इकडे मासं तळायला, दोन्ही संगट चुली मांडले म्हणजे लवकर होतंय ना. घरात काय करायचं होतंय म्हणलं का नाही, लय गरम होतंय घरात, माहिती गरम होतंय,
दादा ती थोडं तिकडे
आणि जेवण आ
अंगाची आंघोळच होती सगळी.
फॅमिलीला आपल्या जेवाय बोलवतं का नाही
हा
बोलवतो.
बरं केल्यावर बोलायचं.
फॅमिलीला जेवाय बोलवायचं की झाल्यावर,
पूजा?
आओ
मी मांजराच्या
जेवाय बोलवायचं की झाल्यावर,
सगळा स्वयंपाक झाल्यावर बोलायचं जेवायला.
शोधात आहे.
बर,
सगळा स्वयंपाक झाल्यावर इथं मसाला बिसाला सगळा कांडून इथं ठेवलाय ओके मध्ये नुसता. ते मसाला कांडलाय किती देश ह्याच्या मसाल्याच्या पुड्या, ते मसाल्याच्या पुड्या आहेत या. बघा असं तळून बघितला एक आधी कसं काय होतंय ते.
चांगलं कडक होतंय राव.
तापलाय तेल आता, आता टाकतो एक दोन म्हणजे खडा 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 होईल का.
दादा स्वप्न दे रे.
उलटाण्याने नाही होत.
मस्त तळायला चालायचं मासा.
आणि
हॉटेलातल्या सारखं होते पण हॉटेलात खायला म्हणलं की एकच मासा 30 रुपयाला मिळतोय. ते आपलं घरी आणून परवडते की आपली आहे का ऐपत एकात एवढं रोज खायचं, त्यापेक्षा इथं घरी आणून आपलं सगळेच खाते ते तेवढ्या पैशात. खायला एकट्या माणूस हॉटेलात खायचं ते सगळे घर खाते एका तेवढ्या पैशात.
आणि चुलीवरची भाकर हॉटेलला सुद्धा मुंबई पुण्याला कुठे गेलं का नाही, चुलीवरची भाकरीशिवाय चव नाही.
चपात्या तर लय भारी लागतात चुलीवर.
लय भारी लागतं. उगं म्हणते ते का खेड्यात हे मुंबई लोक शहरातले लोक आले का गॅसवर स्वयंपाक करून लावत नाही ती. म्हणजे ते गॅसवर खाऊन रोज कंटाळा आलाय, जरा चुलीवरचं खाण्याची टेस्ट वेगळी असते.
हम्म.
ते म्हणत नाही ती का कुठं पुण्याला हे गेलं का नाही तिथे लिहिलेलं असतं बघा, चुलीवरचं जेवण, फुल जेवण चुलीवरचं, चुलीवरची भाकरी, चुलीवरचं मटण, चुलीवरचं मच्छी असं लिहिलेलं असतं.
चुलीवर जेवण.
शहरगावातले लोक आवर्जून खाते ती. आता त्याला चवच वेगळी असते.
पण
गॅसवरचं काय व सगळं लुळं लुळं त्यातल्या भाकरी त्या.
हा ना, आपण रोज खातो गावावर चुलीवर. हा
आपण रोज गावावर चुलीवर खातो, चुलीवरचं.
आता जाऊस तर आपलं देव देव एक तेवस तर.
गपकी मोडल की.
येस काय जेवाय द्या म्हणून बसलाय का तिथं? हा हो येस.
मदत करताय की ते
मांजराचा हात.
मांजर आणते ते मांजराच हे ते मांजरी नेली ती मांजरच आहे ती लय.
येस शाळेत आल्यापासून म्हणतो या योगेश भाऊ कधी यायचे ते मला मासं खायचे ते, योगेश भाऊ कधी यायचे ते मला मासं खायचे ते.
आणि योगेश भाऊ आले तर किती वाजता
उशीर झालता यायला, काम होतं जरा.
पेपर आणले?
मस्त फुगली भाकर.
टमस भाकर फुगलीकडे.
सुई घ्यायची आणि फोडायची.
त्यात आमटी करायची हा मुंडक्याची, त्याच्यासाठी खोबरं भाजून घ्यायचं आधी.
नुसतं मुंडक मुंडक.
हे तेलात चांगलं भाजायचं.
किती राहिल्या भाकरी पूजा?
चार.
किती करायचे ते?
आपल्या पुरत्यात.
8 नाही वाटत, 9 करू का? बस की 9 का 10 करायचं?
10.
खोबरं चांगलं भाजलंय आता हे. ह्याच्यात आता हे मसाला टाकायचा, काळा मसाला.
ही सूर.
ही सूर, ही सुहाना पुडी. थोडी कमी पडली पण हाय अजून हे काही सुहाना मसाला.
पाणी.
हे मसाला भाजत आला की थोडं पाणी ओतायचं गरम केल्यावर. हे बघ कसं
बघू तुला.
दुर्लय झाला काय?
धुरलंय झालाय. फुंके आहे ना, फुंकारी.
ही काय रस्सा केलाय का?
रस्सा केलाय आणि हे आता हे मुंडकी टाकायची त्याच्यात माशाची.
हो. अरे वा,
पाणी उकळत आले की मुंडकी टाकून द्यायची त्याच्यात.
दिसाय तर रस्सा एकदम दिसतोय वा झणझणीत चमचमीतच.
तरी येईन की अजून, तरी नाही आली. काही मुंडकी हे टाकायची ह्याच्यात आता, म्हणजे शिजते ते.
आमटी उकळी की मुंडकी शिजली म्हणायचा.
नाही, आधी उकळून द्यायचं आणि पुन्हा मग थोड्या वेळ राहून द्यायचं, पुन्हा मग शिजते. ह्याला काही लई शिजाय उशीर लागत नाही मुंडकवाला. हे कच्ची कोथिंबीर टाकायची थोडी वरून त्याच्यावर
मीठ.
मीठ टाकायचं, हलवायचं म्हणजे एकजीव होते सगळ्याचं.
मस्त झाली इकडे रस्सा.
मी खाणार आहे.
अजून शिजल की. तेल ओतलंय आता.
बापू.
हे असं असं एक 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 मासा ठेवायचा असा.
मम्मी किती बाबर.
हे वतलं आता ते मासं त्याच्यात आता वाढू हे करून घ्यायचं, लगेच उलटायचंच नाही तर नाहीतर फुटत्यात उलटल्या की मग.
औ!
मसाला पुढे टाकले वरने सुकी मसाला करायला, मसाला मासं करायचं ते
त्यो.
सुहाना मसाला टाकला
आणि कागद जाळला.
आणि कच्ची कोथमीर टाकायची वरनं.
ताट बसतंय का माझं?
मम्मी, आता कसला जाळ झालता.
माझं.
दादा कुठे ग? आ? पप्पा ही होतो का?
झालं का मास?
हे बघा, ही मसाला मास, ही नुसतं तळलेलं मास आणि ही रस्सा बघा
तळलेला मास.
आणि इथं भाकरी.
वा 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 वा.
कसा आहे रस्सा, कसा मस्त तरी आली का नाही.
मस्त तरी माशाची
तव्यात करायचं असं मास, त्याला एकदा दोनदा हलवायचं, ते हलवलं की फुटते मग असं करायचं होता.
फुटते तो.